नमस्कार. रस्त्यावर गाडी चालवताना एक गोष्ट तर हमखास दिसते, हेल्मेट न घातलेले टू व्हीलर रायडर्स. आता हेल्मेट किती महत्त्वाचं आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे. तरीही अनेक जण ते का घालत नाहीत? काय कारण असतील यामागे? चला, आज आपण हेल्मेटबद्दलच्या काही कॉमन पण अगदी चुकीच्या समजुतींबद्दल बोलूया.
हा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच पडतो, नाही का? रस्त्यांवर हेल्मेटशिवाय फिरणारे रायडर्स इतके कॉमन झालेत की आता सवयीचं झालंय. पण त्यांच्या या निर्णयामागे नक्की काय विचार असतो? चला तर मग यामागे जे गैरसमज दडलेत ना, ते शोधून काढूया आणि बघूया खरं काय आहे ते.
ओके, तर सुरुवात करूया पहिल्या सेक्शनपासून. आपण हेल्मेटबद्दलच्या अशा काही समजुती पाहणार आहोत ज्या इतक्या पसरल्या आहेत की लोकांना त्या खऱ्याच वाटतात. पण खरं काय आहे ते आज आपण पाहूया. तर पहिला मुद्दा आहे सोय विरुद्ध सुरक्षा. म्हणजे बरेचदा असं वाटतं की हेल्मेटमुळे ना आराम मिळत नाही, त्रास होतो. बघूया यात किती खरं आहे.
ही तक्रार तर खूपच कॉमन आहे. अनेक रायडर्स म्हणतात की हेल्मेट खूप जड असतं आणि त्यामुळे मान दुखते. आणि हो, ही चिंता अगदी साहजिक वाटते, पण यामागचं खरं कारण काहीतरी वेगळंच आहे.
तर मुद्दा असा आहे की मानदुखीचं खरं कारण हेल्मेटचं वजन नसतं, तर ते असतं जास्त वेळ एकाच पोझिशनमध्ये गाडी चालवणं. विचार करा, आजकालची हेल्मेट्स किती हलकी असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुर्दैवानं अपघात झालाच तर ते हेल्मेट फक्त डोक्याचंच नाही, तर मानेचंही संरक्षण करतं.
आता पुढचा मुद्दा, गाडी चालवताना नीट दिसणं हे तर सगळ्यात महत्त्वाचं आहे, बरोबर? त्यामुळे हेल्मेटमुळे दिसायला अडचण येते ही चिंतासुद्धा खूपच सिरियस आहे. अनेकांना असं वाटतं की हेल्मेटमुळे ना आजूबाजूचं नीट दिसत नाही, नजर ब्लॉक होते. पण इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. खरं तर हेल्मेटमुळे दृष्टीला अजिबात अडथळा येत नाही. अट एकच, हेल्मेटची काच म्हणजे वायझर स्वच्छ असायला हवा. मग सगळं क्लिअर दिसतं. उलट हेल्मेट आपल्या डोळ्यांसाठी एका सुरक्षा कवचासारखं काम करतं. धूळ, कचरा, उडणारे किडे या सगळ्यांपासून डोळ्यांना वाचवतं.
आता अजून एक गैरसमज जो थेट सेफ्टीशी रिलेटेड आहे, तो म्हणजे हेल्मेट घातलं की मान फिरवून मागे बघता येत नाही आणि मग आजूबाजूला काय चाललंय याचा अंदाजच येत नाही. हे धोकादायक आहे असं वाटतं.
पण थांबा, यावर एक अगदी सोपा उपाय आहे जो आपल्या गाडीतच दिलेला असतो. मागे बघण्यासाठी प्रत्येक वेळी मानच वळवली पाहिजे असं नाहीये. अहो, याचसाठी तर गाडीला दोन्ही बाजूंना आरसे दिलेले असतात, नाही का? त्यांचा वापर करायचा असतो. खरं तर त्यांचा योग्य वापर करणं हेच तर सुरक्षित ड्रायव्हिंग आहे.
ओके, आता वळूया दुसऱ्या सेक्शनकडे, आरोग्य आणि वास्तव. इथे आपण सोयीच्या पलीकडे जाऊन आरोग्य आणि धोक्याबद्दलच्या काही गैरसमजांबद्दल बोलणार आहोत.
ही चिंता तर अनेकांना असते, खास करून तरुणांना, की सतत हेल्मेट घातल्यामुळे केस गळतात. हा एक खूप कॉमन गैरसमज आहे. पण यात खरंच काही तथ्य आहे का?
आश्चर्य वाटेल, पण सत्य याच्या अगदी उलट आहे. हेल्मेट घातल्याने केस गळत नाहीत, उलट त्यांचं संरक्षण होतं. कसं? अहो, हेल्मेट केसांचं धूळ, प्रदूषण आणि कडक उन्हापासून संरक्षण करतं. म्हणजे एक प्रकारे केस गळती थांबायला मदतच होते. त्यामुळे हा गैरसमज तर पूर्णपणे चुकीचा आहे.
बरं, आतापर्यंत आपण अनेक गैरसमज पाहिले, पण आता आपण बोलणार आहोत त्या एका गैरसमजाबद्दल जो सगळ्यात सगळ्यात जास्त धोकादायक आहे आणि दुर्दैवाने तोच सगळ्यात जास्त कॉमन आहे. हे वाक्य तर आपण किती वेळा ऐकलं असेल, अरे जवळच तर जायचंय, किंवा मी एकदम हळू चालवणार आहे, काही नाही होणार. असं वाटतं की कमी अंतर आणि कमी स्पीड म्हणजे धोका शून्य. पण हेच सगळ्यात मोठं खोटं आहे.
जरा हा आकडा बघा, 30 किलोमीटर प्रति तास. ऐकायला किती कमी वाटतो हा स्पीड, नाही का? जवळजवळ सायकल चालवण्या इतकाच. पण हाच वेग जीवघेणा ठरू शकतो.
आणि हेच एक कटू सत्य आहे. अपघात किती गंभीर असेल हे अंतर किंवा वेगावर ठरत नाही. फक्त 30 किलोमीटर प्रति तास या वेगाने गाडी चालवताना झालेल्या अपघातातही जर डोक्याला मार लागला तर ती दुखापत जीवघेणी ठरू शकते. अंतर कितीही कमी असो, धोका तो धोकाच असतो.
तर आता आपण आलो आहोत शेवटच्या टप्प्यात. आपण बरेच गैरसमज पाहिले आणि त्यामागचं सत्यही समजून घेतलं. आता या सगळ्याचा विचार एकत्र करूया.
तर मग आज आपण काय काय पाहिलं, एक रिव्हिजन करूया. हेल्मेटमुळे मान दुखत नाही, उलट तिचं संरक्षण होतं. हेल्मेटमुळे दिसायला अडचण येत नाही, उलट डोळे सुरक्षित राहतात. मागे बघण्यासाठी आरसे आहेत. हेल्मेटमुळे केस गळत नाहीत, उलट त्यांचं संरक्षण होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कमी स्पीड म्हणजे सुरक्षित प्रवास असं अजिबात नाही. आणि मग शेवटी प्रश्न हाच उरतो की रोजच्या प्रवासात खरंच जास्त महत्त्वाचं काय आहे? काही क्षणांची सोय जी पूर्णपणे गैरसमजांवर अवलंबून आहे, की स्वतःची सुरक्षा? हा निर्णय प्रत्येकाचा स्वतःचा आहे, पण यावर विचार करणं खूप गरजेचं आहे.
रस्ता सुरक्षाविषयी माहिती वाचा, बघा आणि सुरक्षित प्रवास करा. धन्यवाद.